दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. पूर्णा शहरात श्री संत शिरोमणी गुरु रविदास महाराज व श्री कक्कया महाराज यांची जयंती 28 फेब्रुवारी रोजी शहरातील ज्ञानेश्वरी विद्या मंदिर परिसरात चर्मकार समाज व राष्ट्रीय चर्मकार महासंघ पूर्णाच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आले. कार्यक्रमाचे स्वागत अध्यक्ष म्हणून राष्ट्रीय चर्मकार महासंघ प्रदेशाध्यक्ष माधवराव गायकवाड हे होते, तर उद्घाटक राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे विदर्भ अध्यक्ष संभा वाघमारे होते. प्रमुख पाहुणे हिंगोली जिल्हा अध्यक्ष मनीषा गायकवाड, सहादू ठोंबरे, मुरलीधर ठोंबरे, प्रमुख वक्ते प्राध्यापक विष्णू असोरे, विनोद असोरे, मुरलीधर ठोंबरे, रामकिशन कांबळे, प्रकाश फुलपगार, ॲडव्होकेट हर्षवर्धन गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते दादाराव पंडित, तुषार गायकवाड, बंटी रणवीर, डॉक्टर चंद्रभान गंगासागरे, डॉक्टर नागनाथ झुंजारे, डॉक्टर भाग्यवंत रामकिशन कांबळे, नरहरी सोनवणे, चांदोजी कांबळे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष सूर्यवंशी होते, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पवन असोरे यांनी केले. प्रास्ताविक तालुका अध्यक्ष अमोल गायकवाड यांनी केले, तर या कार्यक्रमासाठी जयंती अध्यक्ष सुशील गायकवाड, कार्याध्यक्ष सुशील दळवी, बबन अन्नपूर्णे, पूर्वाजी असोरे, हरी असोरे, शंकरराव जोगदंड, अनिल नारायणकर, दीपक जोनवाल, लक्ष्मण परसुते, मुंजाजी असोरे, विकास गायकवाड, गजानन सूर्यवंशी, डॉक्टर नागनाथ झुंजारे, रवी हराळे, ज्ञानू असोरे, हरी जोगदंड, रोहिदास जोगदंड, धनराज असुरे आदींनी परिश्रम घेतले. सर्वांचे आभार जयंती मंडळाचे अध्यक्ष सुशील कुमार गायकवाड यांनी मानले.
राष्ट्रीय चर्मकार महासंघ शाखा पूर्णाच्या वतीने तसंच चर्मकार समाजच्या वतीने गुरु रविदास महाराज यांची 648व्या जयंतीचं व कक्कया महाराज यांच्या जयंतीचं नियोजन राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने करण्यात आलं. राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाजामध्ये प्रबोधन करण्याचं काम हे जयंतीच्या माध्यमातून करण्याचा आम्ही प्रयत्न करीत आहोत. आम्ही केलेल्या कार्याचे यश हे आज आम्हाला दिसलेलं आहे. गुरु रविदास महाराजांचे विचार हे आम्हाला समाजापर्यंत पोहोचवायचे आहेत. त्यासाठीच आम्ही राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या वतीने समाज प्रबोधनाचं, समाज एक एक करण्याचं काम आम्ही करत आहोत. आज ज्या काय आम्ही 8-15 दिवसांमध्ये समाजामध्ये फिरलो, त्याहून आम्हाला नक्कीच कळालं की समाजामध्ये संघटन हे महत्त्वाचं आहे आणि आज तुम्ही पाहता की चर्मकार समाजामध्ये सुद्धा संघटन खूप मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आता चर्मकार समाज सुद्धा शिकलेला आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराला चालून सध्या चालत आहे. एवढंच मी या जयंतीनिमित्त सांगू शकतो व संत रविदास महाराज व कक्कया महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
रविदास महाराज यांची जयंती साजरी करण्यात आली, कशा पद्धतीचं वातावरण होतं, काय सांगा?
श्री संत शिरोमणी महाराज यांचा संदेशच होता की सगळ्यांना एकत्रित करा, एकत्रित आले पाहिजे, सगळा समाज एका जागी आला पाहिजे आणि त्यांची जी हे होती, त्यांची वाणी जी होती की बा सगळ्यांनी सोबत येऊन स्नेहभोजन करावं. आज या ठिकाणी पाहता तुम्ही की सगळेजण आलेले आहेत, त्यांचा स्नेहभोजन झालेलं आहे आणि त्यांच्या भाषणाचे कार्यक्रम खूप उत्कृष्टरित्या झालेत. सगळ्यांनी खूप छानरित्या ऐकून घेतलेत. कार्यक्रम इतका उत्कृष्टरित्या पार पडेल अशी आशा नसतानाही हा कार्यक्रम एवढा छान पद्धतीत पार पडला. सर्वांनाही या कार्यक्रमाला आलेल्या जे काही प्रमुख पाहुणे होते, उपस्थित होते, जे काही मान्यवर होते, या ठिकाणी आलेले जे काही बंधू भगिनी होते, त्यांचे आभार या तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी मांडण्याचा प्रयत्न करतो.
श्री संत रविदास महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारामध्ये किती तफावत आहे?
यांच्या विचारामध्ये तुम्हाला जराही तफावत पाहायला मिळणार नाही. मी तर असं म्हणेल की श्री संत रविदास महाराजांची जी काही ऐसा चाहू मैं राज जहा मिले सबन को अन्न, छोटे बडे सब सम बसे, रविदास रहे प्रसन्न, या व्याख्येतून तुम्ही जाणून घेऊ शकता की बाबासाहेबांनी संविधानाच्या माध्यमातून एका किडी मुंगीला सुद्धा, किड्या मुंग्याला सुद्धा अधिकार दिलेला आहे. त्यांना सुद्धा त्यांच्या भोजनाची कशी व्यवस्था होईल, गरीबातला गरीब कसा जगला पाहिजे, त्यांना मान सन्मान कसा मिळाला पाहिजे, त्यांना आदर्श जीवन कसं जगता आलं पाहिजे, त्यांना शिक्षणाचे हक्क अधिकार कसे मिळतील, या आपल्याला बाबासाहेबांनी दिलेल्या, आपल्या बापांनी दिलेल्या घटनेतून पाहायला मिळतं. असेच विचार रविदास महाराजांचे होते. त्या काळामध्ये तथाकथित ब्राह्मणांना विरोध करून, त्यांच्या विचारांना लाथाडून, त्यांनी स्वतःची एक भाषा निर्माण करून, त्यांना त्यांच्या स्वतःच्या वाणीतून हे समाजावर त्यांनी विपरीत समाजावर टीका करण्याचं काम केलं आणि गोरगरीब जे समाज होता त्यांना ज्ञान प्रबोधनाचं कार्य केलं. यासाठी तुम्हाला मी उदाहरणं सुद्धा दिलेली आहेत की त्यांनी लोकांना प्रबोधनाच्या माध्यमातून प्रबोधनही द्यायचे, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, त्यांच्या राहण्याची सुद्धा त्यांनी व्यवस्था केलेली आहे. आणि ते काय साधारण माणूस नव्हते, ते काय अडाणी नव्हते, उच्च शिक्षित होते. त्यांची जे भाषा निर्मितीची कौशल्य तुम्ही पाहू शकता, त्यांच्या ओव्याची किंवा मग त्यांच्या गीतांची तुम्ही कौशल्य पाहू शकता. हे कोणी साधारण अडाणी माणूस करू शकत नाही, हा एक शिकलेलाच माणूस करू शकतो. हे उत्कृष्ट काम त्यांनी त्या काळात केलेलं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या जगभरातून जे ज्ञान संकलन करून आणलं आणि त्या ज्ञानाच्या माध्यमातून आपल्या दलित समाजाला, गोरगरीब समाजाला एक आशा की जो की किडीमुंगी समाज गणला जायचा, अशा समाजाला वर काढण्याचं काम बाबासाहेब आंबेडकरांनी केलं. मला या दोन महापुरुषामध्ये जराही फरक वाटत नाही आणि हे महापुरुष जगाला प्रेरणा देणारे महापुरुष आहे असं मला वाटतं. या पूर्णावासी जे काय माझे मित्र आहेत, येथेच माझा जन्म झालेला आहे, माझे बंधुभाव आहेत, माझ्या माता भगिनी आहेत. या संत रविदास शिरोमणी संत रविदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्वांना खूप खूप सदिच्छा देतो.
पण बाबासाहेबांच्या त्यागाला तुम्ही विसरलेला आहात. बाबासाहेबांनी तुमच्यासाठी त्याग केलाय म्हणून तुमचं आयुष्य बदललंय. कोणीतरी कोणासाठी झिजावं लागतं म्हणून कोणाचं तरी आयुष्य बनतं. आता आपण लेकरांसाठी झिजतो म्हणून काहीतरी लेकरायचं होतं, बरोबर आहे की नाही? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा त्याग किती मोठा आहे हो. अहो मुलं वारली तर कपडा नको मौतीला, इतकी वाईट परिस्थिती माता रमाईने बघितली. हा त्याग आहे, हा त्याग केला म्हणून तुम्हाला ही चांगली दिवस आले. म्हणून या महापुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करायच्यात, म्हणून तुम्ही त्यागी समाधान बनलं पाहिजे. नाही तर आमचे चांभार म्हणजे बामणाच्या पलीकडे आहे. बाबासाहेब जय भीम म्हणलं की काटा उठते अंगावर, फोटो लावायला तर लईच लांब, पण हे थांबलं पाहिजे. तुमच्या घरात फुले शाहू आंबेडकर बाबासाहेबांचा फोटो असलाच पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं परिवर्तन होईल. नाहीतर आता प्रबोधनाच्या नावावर एक नंबर एक तर चालू आहे सगळीकडे. फक्त दुसऱ्याच्या घरामध्ये जन्म महापुरुष, आपल्या घरात जन्मू नये. प्रत्येकानं त्यागी बनलं पाहिजे. म्हणून महाराजांचे आपण आज जयंती साजरी करतो. उगाच नाही नावं घेत, स्वतःमध्ये उतरा, स्वतःपासून सुरुवात करा. स्वतःपासून जोपर्यंत सुरुवात करत नाही तोपर्यंत कुठलंही काम साध्य होत नाही. माता भगिनींना विनंती आहे, या पोरांना तुम्ही फुले शाहू आंबेडकर शिकवला पाहिजे. तुमचे रोजचे व्रत वैकल्य सोडा, उपास तापास. आज लक्ष्मी, उद्या वैभव लक्ष्मी, परवाला चतुर्थी, पुन्हा हनुमानजी, गणपती, महादेव, एक वार ठेवला नाही तुम्ही. स्वतःसाठी एखादा वार ठेवला का? रोज एक उपास आहे तुमच्या मागे आणि वाळून चालल्या. काय कामाचं? कोणत्या देवानं तुम्हाला उपास धरायला सांगितलं नाही. तुकाराम महाराज म्हणले उपाशी ते कुपाशी, जेवलं ते देवापाशी. देव पाहावयासी गेलो, देव होऊन आलो. तुमच्या अंतरंगात देव आहे, तुमच्या जवळ सगळं आहे, सर्व शक्तिमान तुम्ही आहात. सगळ्या शक्त्या परमेश्वरानं तुम्हाला दिल्यात. आणि मग तुकाराम महाराज म्हणले तुझा आहे तुझं पाशी, परी जागा चुकलाशी, मृगाची अंगी कस्तुरीचा वास आहे जास त्यास ठावा नसे. त्या मृगाच्या बेंबीत कस्तुरी आहे, ती कस्तुरी बेंबीत आहे, पण त्या कस्तुरीच्या वासानं हरिण टणाटणा पळत राहते कुठं आहे शोधायला. तसं झालं तुमचं. तुमची कस्तुरी तुमच्या जवळ, तुमचे महापुरुष तुमच्या जवळ. तुम्ही जर त्यांच्या विचाराचा एक एक जर विचारावरती चालायला लागला तर जीवनामध्ये सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आपल्या मुलांना महापुरुष शिकवा, छत्रपती शिवराय शिकवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिकवा, माता रमाईचा आदर्श द्या, जिजाऊचा द्या, तर खऱ्या अर्थानं आपण जयंत्या केल्याचा आनंद होणार आहे. हे करणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुमचं मनातून प्रबोधन होणार नाही, अमोलराव, ज्या दिवशी समाजाचं मनातून प्रबोधन होईल, लय मोठं परिवर्तन होईल. तुम्ही एक मंदिर काय, अहो असे 10 मंदिर गावागावामध्ये होते. मनातून प्रबोधन झालं, त्याच्यासाठी जयंती आहे. रविदासांनी खूप मोठा त्याग केला. रविदास महाराज म्हणले शिका. आमचा रविदास काय म्हणते, पुण्या मुंबईचे लोक काय करतात, रविदास जयंतीला सत्यनारायणाची पूजा. साहेब, रविदास जयंतीला सत्यनारायणाची पूजा, काय संबंध आहे? काय घेणं देणं?
आणि मग आमच्या ग्रामीण भागात कुठं पोती लावली, पोती ग्रंथ लावला. म्हणजे काय करायचं बाबा, काय ऐकतो त्याच्यामधून? ग्रंथ लावला, जाहीर केलं फार मस्त, 5,000, 10,000, 11,000, बरोबर आहे की नाही? एक राजा होता, त्याच्या दरबारात एक कवी होता. त्याच्या दरबारात एक कवी होता. कवीनं कविता सादर केल्या, राजा खुश झाला. कवीनं पहिली कविता म्हणली की राजाने सांगितले, इसको 1500 मोहरा दे दो. राजा लय खुश झाला, कवी बी लय खुश झाला. मग पुन्हा कवीनं दुसरी कविता म्हणली की राजा म्हणला, और 1500 दे दो. 3000 झाल्या. आणखी एक कविता म्हणली राजा कवीनं, पुन्हा राजा म्हणला, और 1500 दे दो. कवी लय खुश झाला, राजा खुश झाला, दरबार खुश झाला, सगळे हसले, सगळे आनंदात झाले. दरबार संपला, सगळे जिकडे तिकडे गेले. आता कवीला वाटलं बा 1,500 4,500 मोहरा राजाकडून घ्यायच्यात, आज देईल, उद्या देईल, परवा देईल. आता राजा आहे, काहीतरी व्यस्त असेल कामात, कशाला म्हणा आज बोलवल, उद्या बोलवल, परवा बोलवल. पुन्हा मला आता आपणच जाऊ बा म्हणे, राजाला विसरला असेल. आणि कवी राजाच्या दरबारात गेला आणि राजाला म्हणाला, महाराज, ते मोहराचं काय झालं बक्षीसचं? आणि 4-5 दिवस झाले, 4,500 मोहरा मला द्या ना. तर राजाने फार सुंदर त्याला सांगितलं, अरे बाबा म्हणले कोणत्या मोहरा? ते म्हणलं, अरे मी एवढ्या चांगल्या कविता म्हणल्या दरबारामध्ये, तुम्ही एवढे खुश झाले. तर राजा काय म्हणते, अरे बाबा, उस दिन तूने मेरे कान को खुश किया, मैंने तेरे कान को खुश किया, ये लेन देन की बात कहां से आ गई बाबा? असं उद्या होऊ नये, मी 5,000 म्हणलो, तू 5,000 म्हणलं, 11. अमोलराव, ये लेन देन की बात कहां से आ गई? असं.